आयडीयल इंग्लिश मिडीयम स्कूल मध्ये स्नेहसंमेलन संपन्न. पुसद तालुक्यातील गौळखुर्द येथे काल दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता आयडीयल इंग्लिश मिडीयम स्कूल येथे मोठ्या थाटात स्नेहसंमेलन पार पडले. सदर कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून पोफाळी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री ढोमणे साहेब, श्री मारुतराव हराळ, श्री सवाई राठोड, श्री शंकर पाटील, श्री नानाभाऊ मस्के कॉन्स्टेबल, झिमटे साहेब, हरिचंद्र चव्हाण ग्रामपंचायत सदस्य, श्री अविनाश चव्हाण माजी ग्रामपंचायत सदस्य, श्री हरिदास चिरंगे ग्रामपंचायत सदस्य व श्री लोभाजी रणमले हे होते. सदर स्नेहसंमेलनात play group, nursery, K G one, K G two आणि फर्स्ट स्टँडर्डच्या सर्व लहान चिमुकल्या विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या डान्स केला व उपस्थित सर्व प्रेक्षक व प्रमुख पाहुण्यांची मने जिंकली. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक शताब्दी कांबळे यांनी केले व सदर संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता श्री अनिल मनोहर कांबळे संस्था अध्यक्ष, श्री नामदेव जयवंतराव इसळकर उपाध्यक्ष, सौ गीता अनिल कांबळे सचिव, श्री देवानंद प्रकाश मस्के सहसचिव, श्री गौरव अनिल कांबळे कोषाध्यक्ष, कुमारी शताब्दी अनिल कांबळे सदस्य, अधा प्रभाकर सदस्य. यासोबत मुख्याध्यापिका आशा जाधव, शिक्षिका सौ चैताली चिभडे, शिक्षिका मुक्ता चिरंगे, प्रभुलाल जयस्वाल, अशोकराव कुरकुटे यांनी अथक परिश्रम घेतले व सदर स्नेहसंमेलनासाठी मुलांच्या पालकांनी व सर्व गावकऱ्यांनी सुद्धा सहकार्य केले.